दोन हजार चोवीस साल उजाडले तरी अद्याप म्हैसाळचे हक्काचे पाणी जत तालुक्यातील चौसष्ट गावांना मिळालेले नाही दोन हजार चोवीस साल उजाडले तरी अद्याप म्हैसाळचे हक्काचे पाणी जत तालुक्यातील चौसष्ट गावांना मिळालेले नाही या गावांना हक्काचे म्हैसाळचे पाणी मिळालेच पाहिजे यासाठी येत्या आठ जानेवारीपासून अंकलगी ग्रामस्थांसह आपण आंदोलनात उतरणार आहोत त्यानंतर चौसष्ट गावात पाण्यासाठी पाण्याचा कळस घेऊन जनजागृती मोहीम आणि आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे जत पूर्व भागातील पाण्यासाठी तीव्र लढा उभारणार असल्याचे तुकाराम बाबा महाराज यांनी सांगितलं तुकाराम बाबांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बाबांनी जत तालुक्यातील शेवटीच्या गावांना लढा उभा करावा लागतो ही बाब दुर्दैवी असल्याचं संताप व्यक्त केलाय त्यावेळी मानव मित्र संघटनेचे मानतेश स्वामी सलीम अफराद पिंटू मोरे रावसाहेब करजकी उपस्थित होते यावेळी बोलताना तुकाराम बाबा यांनी जत तालुक्यात सध्या सुरू असलेल्या पाणीपूजनाचा खरपूस समाचार घेतला नमस्कार सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा जत तालुक्यातल्या मैसाळ योजनेच्या पाण्यापासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांना देखील नवीन वर्षाच्या खूप मनापासून शुभेच्छा आज नवीन वर्षाच्या माध्यमातून आम्ही संकल्प करत असताना जत तालुक्यातल्या मैसाळ योजनेच्या पाण्यापासून जत पूर्व भागातील चौसष्ट गावाचे वेगवेगळ्या माध्यमातून सातत्यपूर्वक आंदोलन केले जातात दोन हजार एकोणीस साली ज्यावेळेस आम्ही मुंबईला मुख्य पायदिंडी काढली माडगावमधून जन त्या ठिकाणी पाणी परिषद घेण्यात आली आणि तिथून निर्णय घेण्यात आला की सात जूनला मुंबईला पायदिंडी काढायची त्यामध्ये कोरे आहेत कामाना भंडगर आहेत निंबाजी माळे आहेत दसऱ्यात सुतार अजून एक दोन माणसं त्या ठिकाणची उपलब्ध होती ह्या सर्वांना घेऊन मुंबई पायदींनी केल्यानंतर त्या ठिकाणी जाण्यापूर्वी आम्ही मागणी काय केली की वसपेट तलाव वसपेठ तलाव ते गुड्डापूर तलाव आणि गुड्ढापूर तलावातून वड्यापात्रातून संख तलावपर्यंत जर पाणी पावसाळ्यामध्ये जर हे तलाव भरले गेले तर शंभर टक्के आम्हाला उपयुक्त होईल ही मागणी करत असताना हे किती फूट आहे किंवा ह्याचा अंतर किती आहे हे पाणी जाऊ शकतं का पाणी पोचणार काय ह्याचा आम्ही प्राथमिक अंदाज आम्ही खाजगी इंजिनियरच्या माध्यमातून केला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की पाणी जाऊ शकते याच अनुषंगाने आम्ही मागणी केली आणि हे पाणी जाऊ पण शकते जलसंपदा विभागाने त्या ठिकाणी कबूल देखील केलं पण त्या ठिकाणी त्रुटी काढली की पाणी देण्यासाठी आमच्याकडं पाणी चौसष्ट गावांना जर पाणी देत असेल तर पाणी शिल्लक नाही असं पत्र प्राप्त झालं त्यानंतर आम्ही त्या गोष्टीचा पाठपुरावा माननीय जयंत जयंत पाटील साहेबांच्याकडे पाठपुरावा केला सातत्यपूर्वक पाणी नाही आणि त्यावेळेस त्या सभाघरामध्ये जयंत पाटील देखील त्या ठिकाणी उपस्थित होते त्यावेळेच्या अनुषंगाने तिथली परिस्थिती बघता जत तालुक्याला पाणी अतिरिक्त पाहिजे आहे मग ह्या गोष्टीवरती साठ इंची पाणी वाढल्यानंतर आता जत तालुक्यामध्ये पाणी आलेलं आहे पण ते पाणी जत तालुक्यामध्ये कुठल्या कुठल्या भागामध्ये जर पाणी जर शंभर टक्के जर सोडलं तर सत्तर टक्के भाग खाली येऊ शकतो पण अजून देखील जत तालुक्यातला भाग खाली आला नाही दोन हजार एकोणीसच्या जे चार अठ्ठावीस चार दोन हजार एकोणीस रोजी मंगळ्या तालुक्यामध्ये महिषा योजनेचं पाण्याचं स्वागत अनेक नेते मंडळींच्या माध्यमातून झालं अनेक लोक त्या ठिकाणी जल्लोष केलं पण जिथून ज्या भागातून पाणी आलं आहे त्या भागामध्ये पाणी अत्यावी उपलब्ध होत नाही ही दुर्भाग्याची गोष्ट आहे पाणी कुणाचंही असू दे कुठेही पोचू दे आम्हाला कोणाच्याही वजनी पाणी पाजा काही अडचण नाही पण श्रेवाद्यापेक्षा राजकारणावरती या लढ्यामध्ये आम्ही जत भागातील चौसष्ट गावातल्या भाग चौसष्ट गावामध्ये पाणी पोहोचत नाही तर बसून आम्ही ग बसणार नाही म्हणून अंकली या ठिकाणी अंकलीमधून ती सुरुवात विचारविमे बैठक करून त्या ठिकाणावरून जत तालुक्यातल्या चौसष्ट गावामध्ये पाण्याचा कलश घेऊन प्रत्येक गावामध्ये जन जाऊन जनजागृती करून त्या ठिकाणी आंदोलन मोठं तीव्र करण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतो आहे का कारण ज्या भागामध्ये सोपा सोपं मार्ग आहे शड्याळपासी जर पाणी शड्याळपासून जर पाणी सोडलं तर वड्यापात्रातून दरी कुरूळ पाणी पोचते दरी कुरुळमधून दरीबडची तलावमध्ये पाणी पोचते तिथून वड्या पात्रातून संघ तलावापर्यंत पाणी पोचू शकते तरी देखील आमच्याकडे बघून न बघण्याचा प्रयत्न केला जातो येणाऱ्या काळामध्ये पाण्यासाठी राजकारण केलं जातं पण राजकारणासाठी पाणी हे न करता पाणी हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे आत्ता सध्या ज्या घडला ज्या मे उन्हाळा संपला त्यानंतर पावसाळा चालू झाला पावसाळा संपला हिवाळा चालू झाला आत्ता सध्या ज्या घडला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी चाळीस वर टँकर जत तालुक्यामध्ये सध्याच्या घडले चालू आहेत अजून पाच ते चार पाच पाच ते सहा महिने काढणं फार कठीण परिस्थिती आहे ह्यासाठी गांभीर्याने विचार करावा एवढ्याच्या माध्यमातून जल चळवण्यासाठी सर्वांनी जागृत होऊन सगळे सहकार्य करावं अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो धन्यवाद जयबागे हो। बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी जत